अंजनडोह येथील महिलेचा गळा चिरून केला होता खून, पोलिसांनी लावला चोवीस तासात गुन्हेगाराचा तपास. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील अंजनडोह शिवारात गळा कापून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास समोर आली होती. छत्रपती संभाजीनगर स्थानिक गुन्हा शाखेने अवघ्या चोवीस तासात खुनाचा उलगडा केला आहे. सदरील महिलेचा तिच्याच ओळखीच्या व्यक्तीने घात केला आहे. सदरील घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदरील आरोपीने वैयक्तिक वादातून महिलेचा गळा कापून तिचा मृतदेह जंगलात फेकला. तरी सदरील घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आज एक ऑक्टोबरला त्याला अटक केली आहे. आरोपी मारुती नामदेव भुईगड, वय वर्ष पन्नास, राहणार धानोरा, तालुका फुलंब्री असे आरोपीचे नाव आहे. तसेच कांताबाई अनिल सोमदे, वय वर्षे एकावन्न, राहणार आडगाव सरक, तालुका छत्रपती संभाजीनगर असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. आरोपीविरुद्ध करमाड पोलीस ठाणे येथे गुन्हा खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज देण्यात आली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.